नमस्कार मित्रांनो, Zee Marathi वाहिनीवरील लक्ष्मी निवासी नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये सर्वच कलाकार हे प्रेक्षकांचे चाहते बनले आहेत, पण मात्र या मालिकेमध्ये जयंत हे पात्र प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेताना दिसत आहेत. जयंत हा आतून खूपच क्रूर आहे, पण आपल्याला तो बाहेरून असं दाखवत आहे की तो प्रेमळ आणि संस्कारी आहे. तर मित्रांनो, असे नसून आपल्याला पुढे या मालिकेमध्ये असे पाहायला मिळणार आहे की वेंकी आणि जयंत हे दोघे लहानपणी एकाच अनाथ आश्रमामध्ये असतात. त्यानंतर वेंकीला लक्ष्मी आणि निवास हे दत्तक म्हणून घेऊन जातात. वेंकीचे लहानपणी नाव अर्जुन असे असते. त्यानंतर लक्ष्मी हे नाव बदलून त्याचे नाव वेंकी असे ठेवते. आता वेंकी आणि जयंत हे दोघे मित्र आहेत की सख्खे भाऊ हे आपल्याला पुढे येणाऱ्या भागांमध्ये कळेलच. आणि वेंकीला लहानपणी बोलता सुद्धा येत होते, मग पण आता अचानक तो मूकबधीर होण्यामागे जयंतचा हात असेल का आणि लहानपणी जयंतने वेंकीसोबत कोणते वाईट कृत्य घडवले असेल का हे आपल्याला पुढे येणाऱ्या भागांमध्ये कळणारच आहे. आणि त्यामागे जयंतचे नक्की कारण काय असेल हे आपल्याला पुढे येणाऱ्या भागांमध्ये कळेलच. तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये या एपिसोडची वाट पाहता का हे मला कमेंट करून नक्की सांगा.